jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी राज्य सरकारच्या वतीने निकषानुसार पात्र असणाऱ्या नगर जिल्ह्यातील 5,30,000 शेतकऱ्यांपैकी 3,52,260 शेतकऱ्यांच्या खात्याचे कृषी विभागाकडून eKYC पूर्ण करण्यात आली आहे. दरम्यान सोमवारपासून राज्य सरकारच्या वतीने अनुदान वाटपास सुरुवात करण्यात आली आहे. नगर जिल्ह्यात पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान वर्ग होणार आहे. जिल्ह्यात अद्याप 1,78,391 शेतकऱ्यांच्या खात्याची eKYC बाकी असून येत्या 8 दिवसात ती पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. ज्या अजितदादांनी रोहित पवारांना मोठं केलं त्यांच्याप्रती त्यांची द्वेषाची भावना आहे. माझ्यासारख्या ज्येष्ठ माणसालाही तो चंगू मंगू म्हणतो, मग तुम्ही आम्ही कोण? यंदा कर्जत जामखेडमध्ये भूमिपुत्र विरुद्ध लफंगा असा सामना होणार आहे. रोहित पवार हा लफंगा असून हा लफंगा तिकडून येऊन आपल्याला मत मागत फिरतोय. या लफंग्याला बारामतीला पाठविण्यासाठी जनतेने सज्ज व्हावं असं आवाहन भाजपाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी केलंय. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी जनसंवाद पदयात्रेच्या माध्यमातून जामखेड तालुका पिंजून काढलाय. त्यांच्या या पदयात्रेला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळालाय. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात बोलत होते. यावेळी आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यासह महायुतीचे सर्व नेते व पदाधिकारी उपस्थित होते.
राम शिंदेकडे गुंडाच्या टोळ्या आता ह्यांच्याकडे गुंडच वाढत. अरे कुणाला बी भिडतो तर असा मग हिजड्यावानी का बोलतो? बोल ना मर्दासारखा, तुझ्याकडे गुंड आहे तर भिडायला नाही.
तुमच्याकडून सगळ्याची सगळ्या मताची अपेक्षा आहे. हा लफंगा तिकडून येऊन मत मागायला लागला. आपला भूमिपुत्र आहे, तो आणलेला कोंबडा तुम्हाला मत मागतोय आणि काही सांगतो. अरे त्याला काय मत द्यायचं, आपला भूमिपुत्राला द्या. आणि भूमिपुत्रा विरुद्ध लफंगा. लफंगा म्हणजे देवा पुढे गेला का आपल्या खिशातून शेंगदाणा काढतो आणि देवापुढे मांडतो आणि देवापुढचा नारळ उचलतो आणि घरी घेऊन जातो, त्याला लफंगा म्हणायचा.
जिल्ह्यातील ज्ञानेश्वर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली व या सभेमध्ये माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी काही आरोप केलेत. या सभेवेळी बोलताना ते म्हणाले की जिल्ह्यातील जे काही इतर साखर कारखाने आहेत त्यांनी शेतकऱ्यांना 3200 रुपये प्रति टन इतका दर दिला, परंतु ज्ञानेश्वर व मुळा साखर कारखान्याने मात्र 2700 रुपये प्रति टन असा दर देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलंय. त्यामुळे ज्ञानेश्वर व मुळा कारखान्याने शेतकऱ्यांची घोर फसवणूक केली असल्याचा आरोप माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी केलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्यावर कर्जत तालुक्यातील दुरगाव येथील शेतकरी कुंडलिक जायभाय यांनी एका जमिनी खरेदी प्रकरणी 52 लाखाची फसवणूक केल्याचा आरोप केलाय. कुंडलिक जायभाय आजपासून म्हणजेच मंगळवारपासून कर्जत येथे उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांनी जिल्हाधिकारी यांना पाठविलेल्या निवेदनामध्ये दिला असून या प्रकाराबाबत प्रशासनाकडे त्यांनी बऱ्याचदा दाद मागितली, परंतु त्यांची दखल न घेतल्यामुळे त्यांनी आज उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीने कर्जत तालुक्यातील भांडेवाडी या ठिकाणच्या गट क्रमांक 510/2 या गट क्रमांकाच्या जमिनी खरेदी प्रकरणी आर्थिक फसवणूक केली असून या व्यवहारातील 52 लाख रुपयांचा धनादेश कंपनीकडून संबंधित शेतकऱ्यांना देण्यात आला होता. राहुरी तालुक्यातील चेडगाव हद्दीतून राजरोसपणे बेकायदेशीर व अनधिकृतपणे मुरुम उत्खनन सुरू आहे. शासनाच्या मालकीच्या मुरुम उत्खनन करणाऱ्या आरोपींवर तत्काळ कारवाई करावी याबाबत महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. भाऊसाहेब काळे यांनी निवेदनात म्हटलंय की चेडगाव हद्दीतून बेकायदेशीर व अनधिकृतपणे मुरुम उत्खनन व वाहतूक होत आहे. तसेच ओव्हरलोड वाहन भरून भरधाव वेगाने रस्त्यावरून ये जा करतात. शाळकरी मुले, वयोवृद्ध, शेतकरी यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील खारवाडी शिवारातील बनोटी व्यवहारे मळा येथे आंब्याच्या झाडाच्या आधार घेऊन लोखंडी जाळीवरून उडी मारून बिबट्याने 8 शेळ्यांची शिकार केली आहे. ही घटना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. बंडू रबाजी व्यवहारे यांच्या राहत्या घराजवळ हा प्रकार घडला. 13 वर्षीय अल्पवयीन मुलीची छेड काढून विनयभंग करणाऱ्या विद्यार्थ्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशा टवाळखोर तरुणांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी पालकांमधून होत असून आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील पूर्व भागातून ही विद्यार्थिनी पाथर्डी शहरात एका विद्यालयात 8वीचे शिक्षण घेण्यासाठी रोज बसने प्रवास करत असून सोमवारी रोजी पीडित विद्यार्थिनी मैत्रिणी समवेत शाळेतून घरी जाण्यास नवीन बसस्थानकात बसची वाट पाहत होती, त्यावेळी हा प्रकार घडला. नगर दौंड महामार्गावर असलेल्या नगर बीड रेल्वे मार्गाच्या क्रॉसिंग पुलाच्या कामामुळे या मार्गावरील वाहतूक दिनांक 1 ते 11 ऑक्टोबर पर्यंत बंद राहणार आहे. ही वाहतूक कॅनेटिक चौक ते केडगाव बायपास मार्गे वळवण्यात येणार असल्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी काढल्यात. नगर दौंड महामार्गावर नगर बीड रेल्वे लाईन ओलांडणारी पुलाच्या बांधकामाचा तिसरा टप्पा सुरू होत आहे. या बांधकामासाठी साईटजवळ मोठमोठे गर्डर बसविण्यात आले. वन विभागाकडून सुरू असलेल्या कामास भेट देत खासदार निलेश लंके आज तालुक्याच्या दौऱ्यावर असताना कामाची पाहणी केली आहे. या कामाबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती विचारली असता त्यांनी माहिती न सांगता आल्याने खासदार निलेश लंके यांनी अधिकाऱ्यांची कानउघडणी केली आहे. खासदार लंके सोमवारी तालुक्याच्या दौऱ्यावर होते. त्यांच्या समवेत प्राध्यापक संजय लाकूडझोडे, राजू गोरे, विकास बोरुडे, माऊली उबाळे, सुभान तांबोळी उपस्थित होते. नेवासा तालुक्यातील कोठा गावाजवळ आडोशास पर्यायी पूल व रस्ता केलेला आहे, परंतु या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने तो न वापरता सर्वच वाहन चालक जुन्याच रस्त्याचा वापर करतात. जुन्या रस्त्यावरील पावसाचे पाणी वाहत असताना प्रवास करणे धोक्याचे असल्याने मोठ्या पुलाचा रस्ता तातडीने दुरुस्त व्हावा अशी मागणी प्रवासी आणि वाहनधारकांमधून होत आहे. मागील आठवड्यात घोडेगाव ते कुकाणे या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आले, तरीही या पर्यायी पुलाच्या रस्त्यावरील खड्डे जैसे थेच आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.